नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. परभणी तालुक्यातील उमरी या गावी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी जवळपास 2 दिवसाचा पाऊस झाल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये कापूस, सोयाबीन हे सगळे पिकं नष्ट झालेले आहेत आणि माननीय जिल्हाधिकारी यांनी सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करून घ्या असं आवाहन केलेलं आहे. आज आपण काळे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांनी या ठिकाणी जवळपास 1 एकर 2 एकर या ठिकाणी गवार भाजीपाला लावला होता आणि त्याचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत हे काळे कुटुंब आहे, काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
सर, सगळी पावसानं झोपूनच गेली, काहीच राहील नाही. एकरभर गवार लावलेली आहे, ती सगळी पावसानं झोपूनच गेली. आता काही माल निघेल म्हणून काही शक्यता कमी आहे.
बोला.
आमचं नुकसान झालेले आहे. गवार आम्ही एकरभर गवार केलेली आहे. 80-90 हजाराची गवार होती सगळी, आता सगळी पडून गेली आहे पावसानं. आता काही होईल म्हणून काही शक्यता नाही.
तर काय आपण सरकारकडे काय
हां, सरकारनं मदत करायला पाहिजे आम्हाला.
नमस्ते, अंकुश गोरे. ही आम्ही एकरभर शेती केली होती गवार. त्याच्यामध्ये 80-90 हजाराची होईन वाटलं गवार, पण नाही झाली पावसामुळे. मोरडी तोडडी 2 दिवसाच्या ह्या. सरकारनं काहीतरी मदत करावी आम्हाला. कराची विनंती, आता ही भरपाई करून द्यावी, काहीतरी मदत करावी आम्हाला.
धन्यवाद. उमरी या गावी आपण आल्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पाहणी केली. या ठिकाणी जवळपास 1 एकर शेतीमध्ये गवारीचं उत्पादन घेतलेलं होतं आणि या 2 दिवसाच्या पावसानं या ठिकाणी हे पूर्ण गवारीचं पीक उलथं पडलेलं आहे आणि पूर्णतः या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. Cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.